नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, Sharad pawar यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीनंतर महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. Sharad pawar यांनी आगामी वर्ष 2 वर्षामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि आमची विचारधारा देखील गांधी नेहरूंना मानणारी आहे असं सांगत भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची वाटचाल काय असणार आहे हे एक प्रकारे स्पष्ट केले. आता Sharad pawar हे गेल्या 50-55 वर्षापासून सक्रिय राजकारणात आहेत. 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेले, केंद्रामध्ये कृषी मंत्रीपद असेल, संरक्षण मंत्रीपद असेल, अशी अनेक पदं भूषवलीत आणि पंतप्रधान पदापासून दूर राहिलेले आहेत. ते स्वप्न मात्र त्यांचं पूर्ण झालं नाही, कारण की ज्या पक्षाचे 50-55 आमदार येतात आणि 2-4 खासदार येतात ना, त्या पक्षाच्या प्रमुखाला एखाद्याच देवेगौडासारख्या नशीबवान माणसाला वगळता पंतप्रधानपद मिळत नसतं. हे शरद पवारांनाही चांगलं माहिती. पण त्यांचे जे कोणी भक्त मंडळी आहेत ना, ते नेहमी सांगतात की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला, साहेब नेहमीच सह्याद्रीसारखं काम करतात. काही सह्याद्री बिह्याद्री काही नाही, साहेब अशा काहीतरी फुसकुल्या सोडतात आणि स्वतःचा मतलब साधून घेतात. आता पवारांना निवडणुकीचे 3 टप्पे पार पडल्यानंतर ही अवदसा का आठवली असं देखील चर्चा होते. त्याचं कारण महत्त्वाचं एक आहे की शरद पवारांच्या हे लक्षात आलेले आहे की महाराष्ट्रामध्ये, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामती असेल, सातारा असेल, सांगली असेल, माढा असेल, सोलापूर असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांना जबर दणका बसणार आहे. त्यांची लेखसुद्धा निवडून येण्याची शक्यता नाही. मग आत्तापासूनच जर का वातावरण निर्मिती करायला सुरुवात केली की काँग्रेससोबत अनेक प्रादेशिक पक्ष विलीन होऊ शकतात, काँग्रेसमध्ये मर्ज होऊ शकतात, त्यांचं टायअप चांगलं होऊ शकतं आणि आम्ही देखील गांधी नेहरू घराण्याला त्यांच्या विचारांना मानणारे आहोत असं सांगायचं आणि कोहळा देऊन आवळा देऊन कोहळा काढायचा, असा एक प्रकार किंवा अशी एक कल्पना त्यांच्या डोक्यात असू शकते. आता पोरगी जर का खासदार म्हणून निवडून आली नाही तर मग तिचं सक्रिय राजकारण थांबणार का? तर तिची भविष्याची पुढची सोय करून ठेवायची म्हणून पवार काकांनी हा कुटील डाव खेळल्याचं आज तरी दिसून येते. काँग्रेसकडं जी काही नेत्यांची फळी आहे, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्यापेक्षा सुप्रिया सुळे या उजव्या आहेत असं दाखवायला पवार समर्थ आहेत आणि सुप्रिया सुळेंच्या पाठीशी पवार आहेत म्हणल्यावर पवार एक हाती काँग्रेसचा किल्ला महाराष्ट्रात लढवतील आणि महाराष्ट्रासारखं राज्य काँग्रेसच्या ताब्यात येईल आणि मुख्यमंत्रीपद हे सुप्रिया सुळेंना घेता येईल असं पवारांच्या डोक्यात चालू असू शकतं. पण पवार हे जे बोलतात ते त्या गोष्टीवर स्टिकअप राहतात का? तर त्यांचा जो पूर्व इतिहास आहे तो याच्या एकदम विरोधात आहे. म्हणजे पवारांनी 80च्या दशकामध्ये काँग्रेसच्या नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतःची येस काँग्रेस काढली, पुलोदचं सरकार स्थापन केलं, स्वतः मुख्यमंत्री झाले आणि काही वर्षातच येस काँग्रेसचं विलिनीकरण मुख्य काँग्रेसमध्ये करण्यात आलं. आता त्यानंतर पुन्हा परत 1999ला पवारांनी हाच प्रयोग केला. सोनिया गांधींच्या विदेशीपणाचा मुद्दा घेत ते बाहेर पडले, राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि 4 महिन्यात आपलं सरकार येण्याची शक्यता आहे आणि आपल्याला सत्तेचा मलिदा लाटता येऊ शकतो हे लक्षात आल्यानंतर पवारांनी पुन्हा परत काँग्रेसबरोबर ॲडजस्टमेंट करत 15 वर्ष महाराष्ट्राच्या सत्तेचा पुरेपूर उपभोग घेतला. या सगळ्यानंतरही 2014मध्ये जेव्हा शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्रपणे लढले तेव्हा शिवसेनेला बाजूला काढता येईल का यासाठी म्हणून पवारांनी एक डाव खेळला आणि भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तेव्हा आजचे मुख्यमंत्री eknath shinde हे काही काळासाठी विरोधी पक्षनेते झाले होते. हा सगळा इतिहास तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. मग पवार हे जे काही करतायत ना ते कशासाठी? आणि पवारांना एक गोष्ट लक्षात आली आहे की आएगा तो मोदी ही, म्हणजे काहीही केलं तरी देखील महाराष्ट्रात 10-20 जागा कमी जास्त जरी आल्या NDAच्या तरी देखील इतर राज्यांमधून ती तूट भरून काढत 350च्या आसपास निदान भारतीय जनता पक्ष आणि NDA पोहोचेल अशी आज तरी शक्यता निर्माण झाली. मग जर का देशामध्ये काँग्रेस किंवा इंडिया आघाडीची सत्ता येणार नाहीये तर मग अशा काहीतरी फुसकुल्या सोडायच्या ज्यामुळं आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांचं किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मन विचलित होईल आणि ते पवारांच्या पुढं पुन्हा एकदा कुर्निसात करायला तयार होतील की पवारसाहेब आता तुम्हीच हातात सूत्र घ्या आणि तुम्ही काय काँग्रेसचं वजवाटोळं करायचं ते ठरवा, आम्ही तुम्हाला पायघडा घालायला तयार आहे. हा सगळा पवारांनी रचलेला एक डाव आहे. आता त्याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग भाग असा आहे की पवारांनी 2014ला शिवसेनेला भाजपपासून तोडण्याचा जो प्रयोग सुरू केला होता त्यात 2019ला त्यांना यश आलं. उद्धव ठाकरे यांना आपल्यासोबत घेत त्यांनी महाविकास आघाडीमध्ये आणि इंडिया आघाडीमध्ये त्यांना समाविष्ट करून घेतलं. त्यांना भलेही 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद द्यावं लागलं, पण एक प्रादेशिक पक्ष शिवसेनेसारखा हा पूर्णपणे मुळासकट जर का संपवायचा असेल तर त्यासाठी काहीतरी 2-2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद हे बलिदान म्हणून द्यावं लागेल हे पवारांच्या लक्षात आलं होतं आणि त्यामुळंच उद्धव ठाकरेंना त्यांनी मुख्यमंत्री केलं. त्यानंतर काय झालं, शिवसेनेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. 2.5 वर्ष जेमतेम उद्धव ठाकरे यांचं सरकार टिकलं आणि eknath shinde बाहेर पडले. आज उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे उणेपुरे 2-4 आमदार आहेत, एखाद दुसरा खासदार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शिवसेना हा देखील पक्ष त्यांनी बरोबर त्याचा काटा काढला म्हणा किंवा तो संपवला म्हणा, मग त्या पक्षाला आपल्यासोबत घेऊन मी शिवसेनेला सोबत घेऊन काँग्रेसमध्ये येतोय असं दाखवायचं आणि सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री पद मिळवून द्यायचं असा डाव पवारांचा असू शकतो. प्रादेशिक पक्ष ही अनेक राज्यामध्ये राष्ट्रीय पक्षांची डोकेदुखी आहे.
मग तृणमूल काँग्रेस असेल किंवा JDU असेल, RJD असेल, महाराष्ट्रामध्ये शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, असे अनेक राज्य आहेत की ज्या ठिकाणी प्रादेशिक पक्षांचा बोलबाला आहे. मग हे सगळे प्रादेशिक पक्ष एकत्र करायचे आणि थेट भाजपसमोर काँग्रेस आणि भाजप असा स्ट्रेट सामना करायचा किंवा स्ट्रेट फाईट करायची आणि त्या माध्यमातून भाजपला चितपट करता येईल का, यासाठी पवारांचं टाकलेला हे एक नवीन डाव आहे. आणि या सगळ्यामध्ये पवारांना काय गेन होणार आहे, तर पवारांची जी पराभूत होणारी कन्या आहे तिला मुख्यमंत्रीपद आयतं मिळणार आहे. आता ह्या सगळ्या ज्या गप्पा आहेत किंवा ह्या ज्या कल्पना आहेत ते खयाली पुलाव आहेत. आणि खयाली पुलावाचं कसं असतं, पका तो पका, नाही तो नाही पका. मग अशा पद्धतीनं जर का खयाली पुलाव जर का सक्सेस झाला, शिजला तर तो खायचा, ढेकर द्यायचा, नाहीतर सोडून द्यायचा विषय. अशा पद्धतीनं पवारांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे. पवार हे धूर्त राजकारणी आहेत. पवारांच्या मनाचा थांगपत्ता अद्यापपर्यंत कुणालाही लागलेला नाही. त्यांच्या घरच्यांना सुद्धा पवार ओळखता आले नाहीत हे अनेकदा घरच्यांनी देखील सांगितलेले. मग अशा अवस्थेत पवारांनी जर का हे स्टेटमेंट केलं असेल तर त्या स्टेटमेंटकडं फार गांभीर्यानं पाहणं गरजेचं नाही आहे. म्हणजे ज्या गोष्टी होणार नाही आहेत त्या गोष्टींची भविष्यवाणी पवार करतायत. पवारांनी हे जे काही म्हणजे विलिनीकरणाचे जे काही वारे वाहण्याचा संकेत दिलाय ना, ते Sharad pawar यांच्या डोक्यातील विलिनीकरणाचे मतलबी वारे आहेत असं आज तरी दिसून येत आहे. पवार 4 जून नंतर काय जो काही त्यांच्या पक्षाचं आणि महाविकास आघाडीचं रिझल्ट लागल्यानंतर जे काही 3-13 9-12 होणार आहे त्याची आजच भविष्यवाणी करून ठेवतायत आणि पुन्हा 4 जून नंतर तोंड दाखवायला जागा राहणार नाही हे लक्षात आल्यामुळं कदाचित त्यांनी काँग्रेससोबत मिळतं जुळतं घ्यायचं किंवा काँग्रेससोबत विलीन व्हायचं असं ठरवलेलं असावं असं आज वाटतंय. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.